नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सुंदर असे एक भाषण. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राज आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. मूठभर मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी सिद्दी जौहर, अफजल खान, औरंगजेब अशा अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. गनिमी काव्याचा वापर करून त्यांनी अनेक गड किल्ले जिंकले. त्यांचा आदर्श हा प्रत्येकाने आपल्या जीवनात अंगीकारला पाहिजे. अशा या थोर व्यक्तिमत्वाला वंदन करून मी माझे भाषण इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मग मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.